हे वंश येतो तू शर्ती ना का? तू इकडे ना, इकडे ना. तू दात कोणी खाल्ले? हे काय दात खाल्लं कोणी? दाखव, दाखव.
याला काय बोलतात?
I hope guys, तर कशात सर्व मजेत मजेत. तर गाईज, खूप दिवसातून vlog बनवतो. तर आज मी चाललेला आहे शर्तीना, तर दाखवतो काय होईल ते वगैरे. हे बाईला चुप बस ना. चल शर्ती नाही का? नाही का? मग निघितले, मग निघले कुठं तू? हा, अंगलवाला विरी हो. पप्पाचं नाव सांगू. हे वंश येतो तू शर्ती ना का? तू इकडे ना, इकडे ना. तू दात कोणी खाल्ले? हे काय दात खाल्लं कोणी? दाखव, दाखव.
याला काय बोलतात?
खाल्लं चोरांनी खाल्लं काय? चोरांनी दात खाल्लं का? लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा नयन पाटीलला. बोल Nayan पाटीलला.
Nayanpatilला लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. तुम्ही गेले का मग? गेले ना? मग चल, मग येतो का? गाईज, तर आता आम्ही निघतोय, डायरेक्ट धामणगावला गेलो. दाखवतो इकडं पोरं आले. तर ह्यो कारण ए, खूप दिवसातून भेट झाली तुमची. चला माझा.
रोकड्या जाऊन मोबाईल घेतले.
ज्या
त्यांनी रोकड्यावर जाऊन मोबाईल घेतले.
घेतला ना भाई, घेतला ना. पण गाईज, स्वतः जीवावर घेतले मोबाईल, तेव्हा ब्लॉग चालू केले. तर चला मग आता. ये ये, मी रोकड्यावर जायचं, तू कुठे जायचं मग? मी रोकड्यावर जायचं, मग तू कुठे जायचं?
मी रोकड्यावर नाही, बिकड्यावर कुठे जात नाही.
हे गाईज, तुमचं स्वागत आहे आपल्या एकदा पुन्हा एकदा आपला Nayanpatil ब्लॉगर हा कमबॅक करण्यासाठी तयार आहे.
तर गाईज, आता निघतोय. चला मग. हे पण आले तिकडे बघा. हे येतं का रे शर्तीना इथं? तर गाईज, निघतो आता, तिकडे गेलो दाखवतो. गाईज, तर आता आम्ही पोहोचलेले, तर बघू काय होईल ते दाखवतो. तर इकडे बघा. चला रे, अजून शर्ती चालू नाही
तुझ्यावर आले तुम्ही काय पोरी आणले का?
माई कोण ही बघ, ही आणली, जीप आणली डायरेक्ट. 150 वाले नाही, बसून आलं ना.
अटका भेटू लागला.
मग गाईच, हे बघा नखरे, हे बैल बघा. तर यो कुठला?
दाखव ना यो पण बैल. यो बैल दाखव ना.
तो बैल यो ना, यो बघ. ए थोड्या तुला गाईच शर्ती दाखवली. तर बघू आपण काय होईल ते दाखवतो. तर बघा तुम्ही इकडे बघा.
तो तुमच्या मामा समजा बैल ना रे?
हा गाईच, यो बघा रॉयल.
घे मग जरूर.
चल माझा.
जवळ.
चला रे तिकडे. गाईचं रॉयल दाखवतो, थांबा आमचा. गाईच हो रॉयल आमचा बैल.
यो रॉयल.
ह्यो कुठला आहे त्याने नाव नाही माहीत, पण याचा पायरा आहे. तर गाईच काय होईल ते दाखवतो, बघत ब्लॉग कंटिन्यू, लाईक आणि सबस्क्राईब करा भावी. ए उरी मारा इथं खादानी.
पहिले
तुम्हार नंतर आम्ही मारता, चल बघू.
लेकरा तोडायला काय एकच आहे.
आम्ही कुठे ओढल्या दहा.
पुकाट.
हा बोल ना.
हॅलो बोलले, फोन आले का?
बोल नाही काय तो.
गाईच इकडे बघा, डायरेक्ट ट्रॅक्टर मध्ये बैल, रेकॉर्ड ब्रेक ट्रॅक्टर मध्ये. गाईच तर बैला बघा तुम्ही.
पाहिला बघा.
गाईच बैल बघा पहिले. गाईच तर थोड्या वेळा शर्ती चालू होतील, काय होईल ते दाखवतो, बघ ब्लॉग कंटिन्यू, लाईक आणि सबस्क्राईब करा भावी. कुठं नेला रवी? हे ना मग नखऱ्याला तिथं बांधले.
अकरा मरवाल्यांचा आहे.
गाईचं बैल बघा. बंटीदा ना काय लावतं का नाही?
आवाज देता, आवाज तर घे. मग डावी साईड आपली डावी.
साईड कुठली? डावी का? लावतं का आमच्या?
लावता ना भाई, बस का.
कुठं रे बैल आपला?
बैल कुठला दाखव ना.
बैल तिकडे बांधलं, चल बघ.
हा चल दाखव दा.
तू कुठं मग निघाला?
आले ना.
चल मग, चला मग. हे आपलं बैल दाखव जरा.
काय ते खायला घेऊन ये. पैसे नाही ना, तू घेऊन ये ना.
हे बघा बैल बघा. अरे ओ भाई आजा. काहीच तर काहीच तर आता एवढी गर्दी आहे, थोड्या वेळ बघा किती होईल. तर चालू होतील आता. हे बघा तिकडं पण आहेत पार.
2 महिने तक नाही आला पहिली शर्यत.
काहीच तर या बैलांची नाव काय आहेत?
सर्जा नखऱ्या आणि तो आमदार.
सर्जा नखरे, यो नखऱ्या. यांनी सलगचं 20 गुलाल घेतले.
यो आमदार.
ए बाई, लावते का रे? जोर आणले आम्ही 14 वर्षा. ए आपलं बैल लागो बंटीला कुठं तिकडे लावते का आमच्या? मग ये ना. हे बघा.
यो आमदार.
हे आमदार नाही, ह्यो खासदार, सरदार सर्जा.
ये नाही नाही, चल बघून घ्या, चल लगेच.
चल बंटीला चल आपलं. गाईच हे वेगो बादशाह कुठे? जुन्या शर्तीनं आले ना, शर्तीत लाव.
लावतो का?
हा चल, यो बा जोर आहे आमचा.
हे चल लावतो का बोल लगेच बघू चल.
चल तिकडे जोर जुन.
लावतो का बोल लगेच रेडी आहे.
हा चल जुन.
माझ्याजवळ फिरू का मॅडम? माझ्याजवळ फिरू. अरे सांगता काहीतरी अरे बैलाबद्दल काशीच सांगता.
नाही नाही गाईच यो बा बादशाह. आता पहिले झुंजांच्या ट्रॉफी जिंकले, आता शर्तींच्या जिंकायला आले.
त्या दिवशी गाडी लागली ना ती थोड्या आधी लागले म्हणून.
ये दुर्व्या ब्लॉग बनवतो काय?
ह्यो पण यो आणला ना रे. मला या आणलं ना मोर्याला.
गाईच तर अजून चालणे झाले होतील ना. पब्लिक बघ इथे, बैल बघा.
हॅलो, बघा आपल्याकडे एक प्रेक्षणीय लढत जमलेले वैष्णव विनोद पाटील, मुक्काम कुरुम.
कुठं गेलं कुठं?
सांग कुठे गेलो ते?
गाईज तर बैल बघा. याला हवा बघ.
चिन्मय
गाईज, जर आता एक आता टाइम झाला, तर आता लागेल.
20,000 रुपये यांना आजच्या मैदानात जोर ताबडतोब जोर द्या.
आई झाली. आवाज बघ इथे बघ का.
आणि मैदानात शर्यत आहे.
ये
आजच्या मैदानात जोर द्या, ताबडतोब जोर द्या. आणि गावदेवी प्रसन्न राजेंद्र संजय पाटील धामणगाव फक्त बलजोडी साईड उजवी दोन बाजूला 7,000 रक्कम आहे.
पाकली बघ अशी. हे गेले उघडी.
आणि गावदेवी प्रसन्न यज्ञिका मनोज भोई धामणगाव चिन्मय निलेश पाटील फक्त बलजोडी साईड उजवी.
गाईज ही बा.
निंबवली विरुद्ध रोशन
याला फोन लागतो तुला म्हणा.
रोमन
बोल ना. हॅलो हॅलो. गाईज बघा आले आता.
रोमन ग्रुप आठवली विरुद्ध राकेश बालन गुरवी मुक्काम निंबवली सुंदर शरद मध्ये जमले. आणि लवकरात लवकर पेटायला जायचं आहे आणि सुंदर शरद मध्ये जमलं आहे. एकाच गुरवी निंबवली विरुद्ध आई गावदेवी प्रसन्न ठाकूरपाडा आपण ताबडतोब बाजार जातो आणि यांचा बिंजोला जोड द्या. आई गावदेवी प्रसन्न यज्ञिका मनोज भोई धामणगाव चिन्मय निलेश पाटील कशिवली फक्त बलजोडी साहेब उजवी दोन बाजल्या अर्धा गोंडा ठेवून बिंजोला. आई गावदेवी प्रसन्न राजेंद्र संजय पाटील धामणगाव फक्त बलजोडी साईड उजवी दोन बाजल्या 7,000 रुपये काम आहे.
बघ गावठी गावठी, बघ गावठी.
यांना लवकरात लवकर जोड्या आणि शर्यत येत आहे.
ही निघेल बघ आपल्या इकडून.
मैदानात अटी तटीची लढत चालू आहे. सर्व गाडा मालकांना विनंती, आपली शरद जमल्यावर गाडी सोबत पावती पाठवायची आहे, पावती चेक करून गाडी सोडली जाईल.
तर आता रॉयलची लावीत लावले, बघू दाखवतो काय होईल ते. बघू ब्लॉग कंटिन्यू. चला रॉयल. हे कुठं आलं झालं ना? बरोबर आहे.
आई
गाईच रॉयल बघा त्याचे आता. हे बघा, हे हे गेला गेला.
विकास जामदार सोरमाल आपण
याला गेला असतं इकडं बघ, खदानी आहे, खदानी गेलं असतं.
वाचलं इथं मधल्या घुसली डायरेक्ट
काहीच पब्लिक बघा इथे.
त्याने पकडला तिथं थांब.
अरे ताबडतोब मैदानात जायचंय. आणि शरद मैदानात बरं सुंदर शरद मैदान झालेलं आहे. संग्राम भाऊ भोईर कोलवली कल्याण विरुद्ध प्रेम शरद सेना बेपोली सुंदर शरद मैदान जाणार आहे.
त्या आईची ते गेला बाका फेस.
आपल्याला विनंती आपली वाचनची शरद आहे.
तर गाईज आता निघतो आम्ही, खूप थकलो विकलो. तर कपडे पण भूत भूत मागलेत आणि शर्यती बघितले. आता 6 वाजले तर आता निघतो, जास्त वेळ थांबत नाही. चला मग.